त्यानंतर दुसरा संघ तयारीत राहायचा आहे. नाव सांगा दुसऱ्या संघाचं. महिला फुगडी संघ मडुरा रेडकरवाडी.
स्वागतम सुस्वागतम. चौदा चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणरायाला वंदन करू. आई माऊली चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमची फुगडी सादर करीत आहोत. मडुरा रेडकरवाडी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. पहिले माझे नमन गणपती देवाला, दुसरे माझे नमन माऊली देवीला, तिसरे माझे नमन रवनाथ देवाला, चौथे माझे नमन सरस्वती देवीला, पाचवे माझे नमन सर्वही देवांना. या पुढील फुगडी सादर करीत आहे फेऱ्याची फुगडी. यमुनेच्या तीरी गे चरत होते गाई, चरत होते गाई, तुळशीच्या पेढये गे सोडसा दे पाणी, सोडसा दे पाणी. समुद्राची लाटा गे येती सरती जाती, येती सरती जाती. सोन्याचा कर घेऊन ये बहिणी पुढे, ये बहिणी पुढे. यमुनेच्या तीरी गे सरद होते गाई, सरद होते गाई. तुळशीच्या पेढये गे सोडसा दे पाणी, सोडसा दे पाणी. समुद्राची लाटा गे येती सरती जाती, येती सरती जाती. सोन्याचा चुडा घेऊन ये बहिणी पुढे, ये बहिणी पुढे.
पुढील फुगडी सादर करीत आहे टाळी फुगडी. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला,
बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला,
शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला,
शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला.
आधी होते मी आईच्या कुशीत, आधी होते मी आईच्या कुशीत,
आधी होते मी आईच्या कुशीत, आधी होते मी आईच्या कुशीत,
आता झाले लोकांची, आता झाले लोकांची,
आता झाले लोकांची, आता झाले लोकांची.
आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले,
आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले,
डोळे सावळे विठ्ठलाचे, डोळे सावळे विठ्ठलाचे,
डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे.
सावळे सख्या पंढरी जाऊया, सावळे सख्या पंढरी जाऊया,
सावळ्या सख्या पंढरी जाऊया, सावळ्या सख्या पंढरी जाऊया.
तुळशीचे तूर विठोबा पावले दूर,
तुळशीचे फुल विठोबा पावले दूर,
सावळे सख्या पंढरी जाऊया, सावळे सख्या पंढरी जाऊया,
सावळ्या सख्या पंढरी जाऊया, सावळ्या सख्या पंढरी जाऊया.
तुळशीची केसरा विठोबा पावले उसरा.
तुळशीची केसरा विठोबा पावले उसरा.
पुढील फुगडी सादर करीत आहे देवदया दत्तात्रय. देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया,
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
आबोलीची फुलं काढ म्हणून सांगली, आबोलीची फुलं काढ म्हणून सांगली,
आबोलीची फुला काढ म्हणून सांगली, आबोलीची फुला काढ म्हणून सांगली,
माऊली देवीला घाल म्हणून सांगली, माऊली देवीला घाल म्हणून सांगली,
माऊली देवीला घाल म्हणून सांगली, माऊली देवीला घाल म्हणून सांगली.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
शेवंत्याची फुलं काढ म्हणून सांगली, शेवंत्याची फुलं काढ म्हणून सांगली.
शेवंतीची फुला काढ म्हणून सांगली, शेवंतीची फुला काढ म्हणून सांगली.
रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली, रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली.
रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली, रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली.
पुढील फुगडी सादर करीत आहे राधा गवळण. राधा गवळण टाक चाळी ग, राधा गवळण टाक चाळी. कृष्णान धरिली तिची वेणी रे, कृष्णान धरिली तिची वेणी. सोड सोड श्री माझी वेणी रे, कृष्णा सोड श्री माझी वेणी. तुला खायला देते लोणी रे, कृष्णा खायला देते लोणी. पुढील फुगडी सादर करीत आहे चंदन कदम. जसे चंदन कापिले, चंदन कापिले, रानात ग, रानात ग, रानात ग. जशी आगगाडी चालली, आगगाडी चालली, रुळावरून रुळावरून. जसे चंदन जसे चंदन कापिले, चंदन कापिले, रानात ग, रानात ग. जसे विमान चालले आकाशात आकाशात.
पुढील फुगडी सादर करीत आहे करवंटी. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज.
पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज.
मला सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची. मला सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची.
मला सवय डोंगराची, ही वाट बाई डोंगराची.
गाडी चालली घुंगराची, गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची, ही वाट बाई डोंगराची.
गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची, वाट बाई डोंगराची.
पुढील फुगडी सादर करीत आहे पांडुरंग. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर कंठ माझा दाटला रे, लवकर कंठ माझा दाटला रे.
जनीच्या ग घरी पांडुरंग दळण दळी, जनीच्या ग घरी पांडुरंग दळण दळी.
धनीच्या गगनी पांडुरंग दळण दळी, धनीच्या गगनी पांडुरंग दळण दळी.
दळण दळताना आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे.
दळताना आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर कंठ माझा दाटला रे, लवकर कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
जनी जाग घरी पांडुरंग पाणी भरी, जनी जाग घरी पांडुरंग पाणी भरी.
धनीच्या घरी पांडुरंग पाणी भरी, धनीच्या घरी पांडुरंग पाणी भरी.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पुढील फुगडी सादर करीत आहे लाटणी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला आंब्याच्या पेट्या बाई आंब्याच्या पेट्या. कृष्ण गुजरी राधा गुजरी, खुंटीवरचा हार माझ्या सात पदरी सात पदरी. पुढील फुगडी सादर करीत आहे दिंड्या मोड. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी, मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, दिंड्या खाली कोण ग उभी. माय माऊली मी हाय उभी, माय माऊली मी हाय उभी. नाकातली नथनी काय ग केलीस, नाकातली नथनी काय ग केलीस. आली होती माळी न तिला मी दिली, आली होती माळी न तिला मी दिली. दिंडवड्या पोरी दिंडवड्या पोरी धिंडवड्या पोरी धिंडवड्या, धिंडवड्या पोरी धिंडवड्या पोरी धिंडवड्या पोरी धिंडवड्या. सारू सारू पाच खडे मांडू मांडू, एक खडा मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या कानी फुगड्या फुगड्या, आम्ही घालू फुगड्या फुगड्या. एक एक सवती आकाड्यार आकाड्यार, लात मारीन भुकाड्यार भुकाड्या, सवत माझ्या धन्याची धन्याची, अर्धी भाकरी कन्याची कन्याची. दोडक्या किस किस बाय किस, दोडक्या किस, दोडक्या माझ्या किसवना किसवना, मामाला बायको करवेना करवेना, केली होती ती लुळी पांगळी लुळी पांगळी, तिचं नि माझं पटेना पटेना. किस बाय किस दोडक्या किस, किस बाय किस दोडक्या किस. पुढील फुगडी सादर करीत आहे खंडोबाराया. खंडरायाच्या लग्नाला खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. पुढील फुगडी सादर करीत आहे कळशी. ऋणू जुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घडानी घागर घुमतीया मोराने माग झुकतीया, घडानी घागर घुमतीया मोराने माग झुकतीया, नाचुनी बाय माझी दमू दे खेळात जीव यो रमू दे, नाचुनी बाय माझी दमू दे खेळात जीव यो रमू दे. पुढील फुगडी सादर करीत आहे सुपारी. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कसर नाही आला बांगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा सोनार नाही आला नथनी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. या पुढील फुगडी सादर करीत आहे अडवळ घुम पडवळ घुम. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलावर पाय कसा देऊ पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, नागिनीच्या फणावर दिवा कसा लावू दिवा कसा लावू. अडवळ घुम पडवळ घुम, मोठभर तणाचं वाण कसं देऊ वाण कसं देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, च्या बाईच्या गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पा पा तर पा उठून पा, आमच्या फुगड्यांना जागा द्या. पुढील फुगडी सादर करूया पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या पिंग्याने मला बोलवली रात्र घालवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पुढील फुगडी सादर करीत आहे येनी फू पाणी फू.
काय गे फू येणी फू तिया फू कित्या फू तुसानी फू इलय फू सांग फू. काय गे फू येणी फू तुका फू सांगू फू तुझा फू चेडू फू कायच फू घरात फू काम फू करना फू नाय फू आमचे फू चार फू म्हशी फू आगळ फू त्याचा फू शान फू भरणा फू नाय फू घरातला फू जेवण फू करना फू नाय फू भांडी फू घासा फू नाय फू तेका फू तिया फू चार फू शब्द फू सांग फू.
काय गे फू येणी फू तिया फू माका इलाय फू बसा फू तुझा फू सांगा फू नाय फू तिया फू इल्या फू पासून फू माझ्या चेडवाची फू काकाळी फू सांगा मेले फू मिया फू तुका फू आधीच फू सांगले माझा फू चेडू फू शिकलेला फू असा फू ता फू तुझी फू कामाचू कामा फू करूचा ना फू.
काय गे फू येणी फू तुझ्या फू चेडवा फू कसली फू रीत फू नाय फू तुझा फू चेडू फू नुसता फू मोबाईल फू घेऊन फू बारा फू वाजता फू चॅटिंग फू फू असता फू सकाळी फू नऊ फू वाजता फू उठता फू असला फू आमका फू चलाचा फू नाय फू तुझ्या फू चेडवान फू माका फू डांगे फू बगल्यान फू काय गे फू सांग फू.
काय गे फू येणी फू तुझो फू जील रोज फू दारू फू पिऊन गटरात फू पट्टा फू माका फू सगळी फू लोका फू सांगत फू आणि फू रातचो फू माझ्या फू चेडवाक फू मारता फू.
वगीत फू काय गे फू सांगते फू माझा माझो फू झील फू तुझ्या फू चेडवाच्या फू टेन्शना फू असता फू तुझा फू चेडू फू काय फू कामा फू कसला फू नाय फू असला फू आमका फू जमाचा फू नाय फू नायते फू तिया फू तुझ्या फू चेडवा फू येऊ फू जा फू.
काय गे फू येणी फू तुम्ही फू आमका फू तुम्ही फू आमका फू फसयतात फू तुम्ही फू फटाडे फू आमका तुम्ही फू आमका फू फसयतात फू तुम्ही फू आमका फू फसयतात फू तुम्ही फू फटाडे फू.
आम्ही फू तुका फू नाय फू फसो फू सांग फू आम्ही फू.
पुढील फुगडी सादर करी आहे झंबाडा. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय रे बाळा मागतोस तुझला देते मी आणून. आई मला सर्प दे धरून, त्याचा चाबूक दे बनवून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय रे बाळा मागतोस तुझला देते मी आणून. आई मला चंद्र दे धरून, त्याचा चेंडू दे बनवून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. निघाले अंबेचा बाई मी जोगवा मांडायला, निघाले अंबेचा बाई मी जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला, घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला, जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. घालून फुगडी पिंगा दमले बाई मी, फुगडी घालू दना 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 दना, रुपये मोजू खणा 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 खणा. रुपयाची सुपली जाऊ माझी झाकली, पान खायला शिकली, पान.
हिरवा देठ ग देठ ग, फुगडीची बघा आमच्या ऐट ग ऐट ग. लाल फुगडी लालूची लालूची, हौशेन फुगडी घालूची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.